आज अगदी घरच्या साहित्यात आणि घरगुती पद्धतीने मस्त असे दम आलू आपण बनवणार आहोत. कुठलेही तामझाम न करता, कुठलेही बाहेरून मसाले न आणता घरी जे मसाले आहेत त्याच मसाल्यात अगदी परफेक्ट ढाबा स्टाईल ग्रेव्ही बनवणार आहोत आणि परफेक्ट मस्त असे चवीचे आपण दम आलू बनवणार आहोत. नमस्कार, मी किरण, Kiran Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मी इथे घेतलेत आलू आणि आता मी भाजी ही तीन लोकांकरता करते, तर मी साधारण सात आठ आलू घेतलेले आहेत. तुम्हाला जर जास्त लोकांकरायचे करता करायचे असेल तर जास्त घेऊ शकता. आणि हे आलू म्हणजे हे बटाटे मी आधीच उकळून घेतले, म्हणजे आपला वेळ तेवढा वाचेल. आणि जर छोटे बटाटे नाही मिळाले तर तुम्ही मोठेसुद्धा घेऊ शकता आणि त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे. आणि हे बटाटे कुकरमध्ये हाय फ्लेमवर मी एक शिट्टी करून हे उकळून घेतले. खूप आपल्याला उकळायचे नाही आहेत, फक्त एक शिट्टी करायची आहे, तेवढ्यात ते व्यवस्थित उकडले जातात. त्यानंतर आपण त्याचे साल काढून घ्यायचे आणि एक शिट्टीमध्ये अगदी व्यवस्थित उकडले गेलेले आहेत आणि व्यवस्थित त्याचे साल पण निघत आहेत. तर इथे आपण सर्व बटाट्याचे साल अगदी व्यवस्थित काढून घेऊया. खूप अगदी त्याला ओव्हरकुक करायचं नाही आहे. तर इथे मी सर्व बटाट्यांचे साल काढून घेतलेले आहेत. आणि आता काय करायचं, या बटाट्यांना हलकंसं आपण कट करायचं, म्हणजे काय होणार, आपण जेव्हा हे बटाटे फ्राय करू तेव्हा ते व्यवस्थित आतपर्यंत छान असे फ्राय होतील आणि जेव्हा भाजी बनवू तेव्हा मसालेसुद्धा बटाट्याच्या आतमध्ये व्यवस्थित ते जातील. थोडंसं आलं घेतलं, लसूण घेतले सात आठ पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि आठ दहा मी घेतलेत काजू. तर आता हे सर्व मिक्सरमध्ये घालून थोडं पाणी घालून याची आपण मस्त अशी स्मूथ पेस्ट करून घेऊया. तर इथे मी छान असा मसाला तयार करून घेतलेला आहे. एक मोठा कांदा मी बारीक करून घेतलेला आहे आणि बटाटे आपले तयारच आहेत. तर आता एक छोट्या पॅनमध्ये मी घातला आहे तेल आणि तेल छान गरम करायचं, कारण आपल्याला बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तेल छान गरम झाले की त्यात घालायचे बटाटे आणि बटाटे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. अर्ध्या एक मिनिटानंतर आपण हे थोडेसे हलवून घ्यायचे आणि छान त्याला कलर येतपर्यंत आपण हे फ्राय करून घेऊया. गॅस मिडियम ठेवायची. तर इथे आपले बटाटे मस्त असे फ्राय झालेले आहेत, छान असं सोनेरी रंग आले आणि वरण मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. गॅस मिडियम ठेवायची म्हणजे सगळीकडून व्यवस्थित ते छान असे फ्राय होतात. तर आता हे बटाटे आपण काढून घेऊया, गॅस बंद करून घेऊया. तर मी घेतलं इथे काही खडे मसाले, त्याकरता घेतलं एक वेल वेलची घेतली आहे, मसाला वेलची घेतली, तीन चार लवंग घेतले, चार पाच मिरे घेतलेत, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि दोन लाल मिरची घेतली आणि एक तेजपान घेतलं आहे. तर कढईत मी मस्त असं तेल गरम केलेलं आहे.
तेल छान गरम केलं की त्यात आपण हे सर्व खडे मसाले घालायचे. आता ढाबा स्टाईल भाजी म्हटलं की त्यात हे खडे मसाले जातातच. ढाब ढाब्याचे लोक जे असतात ते खडे मसाले भाजीत वापरतातच. तर हे अर्धा मिनिट आपण अर्धा मिनिट किंवा काही सेकंदाकरता हे खडे मसाले आपण छान असे तेलात परतून घ्यायचे. म्हणजे काय होतं, त्याचा जो सगळा फ्लेवर असा तेलात उतरतो. नंतर त्यात थोडीशी आपण हिंग घालायची आणि नंतर आपण त्यात घालायचा कांदा, जो आपण कांदा बारीक कापून ठेवलेला होता तो कांदा घालायचा आणि हा कांदा छान असा रंग येतपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस थोडी वाढवून घ्यायची आणि एक दोन मिनटं आपण हा कांदा फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता कांदा आपला छान असा फ्राय झालेला आहे, छान त्याला रंग आलेला आहे. आणि आता आपण यात काही पावडर मसाले घालायचे, तर लाल मिर्च पावडर घातली आहे, हळद आहे, एक छोटी चमचा धणे जिरा पावडर आहे आणि एक छोटी चमचा धणे पावडर आहे. शिवाय कलर येण्याकरता म मी इथे एक छोटी चम्मच कश्मीरी लाल मिर्च घातली आहे. आणि हे सर्व मिक्स करायचं आणि काही सेकंदाकरता तेलात आपण परतून घ्यायचं, म्हणजे याचासुद्धा फ्लेवर छान उतरेल आणि याचा मसाल्यांचा पावडर मसाल्यांचा कच्चेपणा आहे तो सुद्धा निघून जाईल. नंतर आपण यात घालायची पेस्ट, जी टमाटर आणि काजूची जी पेस्ट आपण केली होती ती आपण यात घालायची, मिक्स करून घ्यायचं आणि मसाले करपू नये म्हणून आपण त्यात घालायचं थोडंसं पाणी, थोडंसं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि हा मसाला छान तीन चार मिनटे आपण मस्त असा परतून घ्यायचा, छान कडेने तेल सुटेपर्यंत. आणि एक लक्षात ठेवायचं की टमाटर आपले व्यवस्थित छान असे परतायला हवे, त्याचा आंबटपणा पूर्ण जायला हवा. टमाटर व्यवस्थित नाही शिजले तर भाजीच्या चवीत फरक पडतो, त्यामुळे तीन चार मिनटे हा मस्त असा मसाला आपण परतून घ्यायचा. तर तीन चार मिनटे मी हा मसाला छान असा परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता तेलसुद्धा छान असं वर आलेलं आहे. एकदा आपण फिरून घेऊया. घाई करायची नाही मसाला शिजवताना, मस्त असा मसाला आपण शिजवून घ्यायचा, कारण यावरच भाजीची चव छान अशी अवलंबून असते. तर आता मी इथे घेतले दुधाची मलाई, अगदी ताजी आणि फ्रेश घ्यायची. या जर मलाई नको हवी असेल तर तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता, पण मी इथे घेतले मलाई आणि साधारण तीन ते चार चमचे आपण दुधाची मलाई यात घालायची. दही जरी घेतलं तरीसुद्धा ते अगदी ताजं आणि फ्रेश हवं, आंबट दही अजिबात वापरायचं नाही. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता मसाल्याचा रंग हा बदललेला आहे, पण जसं जसं हे शिजेल मसाल्याला छान असं मस्त असा रंग येईल आणि छान अशी चकाकी येईल. तर तुम्ही बघू शकता मसाल्याचा रंग बघा आणि छान मस्त अशी चकाकी आली. तीन ते चार मिनिट मी सर्व असं परतून घेतलेलं आहे आणि ही ग्रेव्ही बघा अगदी रिच मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. मसाला इथे आपला अगदी परफेक्ट झालेला आहे. थोडी मी घातली आहे कसूरी मेथी घालायची, मिक्स करून घ्यायचं आणि किती सुरेख रंग आला आपल्या ग्रेव्हीला.
मस्त ग्रेव्ही झालेली आहे. आणि आता यात आपण घालायचे आपले फ्राय केलेले बटाटे. बटाटे घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाला बटाट्यांवर छान असा कोट करून घ्यायचा. नंतर आपण यात घालायचं मीठ. तर मीठ अगदी तुम्ही तुमच्या गरजेनुसार चवीनुसार घाला. आणि आता हे बटाटे मसाल्यामध्ये साधारण एक ते दीड मिनिट आपण परतून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. लगेच पाणी घालायची घाई करायची नाही. मसाल्यात हे बटाटे एक ते दीड मिनिट आपण छान असे परतून घ्यायचे. नंतर त्यात घालायचं पाणी. तर तुम्हाला किती ग्रेव्ही आहे त्या अंदाजे तुम्ही पाणी घाला. मी अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे. बटाटे आपले शिजलेलेच आहेत. आणि झाकण ठेवून ही भाजी तीन ते चार मिनिट, जास्तीत जास्त पाच मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पाच मिनिटानंतर आपण झाकण काढून घेऊया आणि तुम्ही भाजी बघा काय सुरेख रंग आलेला आहे. ग्रेव्ही अगदी परफेक्ट ढाबा स्टाईल झालेली आहे. आता अशा भाज्या आपण हॉटेलला जातो, रेस्टॉरंटला किंवा धाब्यावर जातो, अशा प्रकारच्या भाज्या आपण ऑर्डर करतो, पण त्या किती महाग असतात. पण मी म्हणते त्याहीपेक्षा छान अशा भाज्या आपण घरी बनवू शकतो. तर इथे मस्त अशी परफेक्ट ढाबा स्टाईल आपली दम आलू तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घातली, हिरव्या मिरच्या घातलेल्या आणि अगदी अप्रतिम चवीचे आपले दम आलू इथे तयार आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.